नमस्कार मित्रांनो, विकेंडच्या वॉरमध्ये रितेश देशमुख नि निक्की तांबोळीची शाळा घेताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. ते तिला म्हणतात, गेल्या आठवड्यात तुला समज देऊनसुद्धा तू ह्या आठवड्यात काही ऐकलेलं नाही. तू ए अशी आहेस जशी कुत्र्याची शेपूट कशी वाकडी ती वाकडीच असते तशी तू आहेस. तू काही सुधारणार नाहीस. हा तुझा जणू काही पॅटर्नच झाला आहे. गेल्या वेळेस सांगूनसुद्धा तू काही ऐकलेलं नाहीस. सर्वांशी उद्धटपणे वागतेस आणि जसजसं विकेंड एंड येत होत येतो तसतसं सर्वांशी माफी मागून सगळा प्रॉब्लेम सॉल्व करतेस, म्हणजे पुन्हा काही प्रश्नच निर्माण होऊ नयेत. आर्याशीसुद्धा टास्क खेळत असताना तू ज्या प्रकारे वागली आहेस, तू दावून दिलं आहेस की तू कोणत्या लेवलपर्यंत उतरू शकतेस आणि तीच तुझी खरी ओळख आहे आणि नंतर माफी मागून काहीही होणार नाही असे तिला खड्या शब्दात सुनावलं जातं. आजचा विकेंड वॉर खूपच इंटरेस्टिंग होणार आहे असंच यावरून दिसत आहे. अशाच नवनवीन प्रोमोसाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.